माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. केळीच्या पानावर बेलाचे पान, केळीच्या पानावर बेलाचे पान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला मिळतो ग मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. केळीच्या पानावर बेलाचे पान, केळीच्या पानावर बेलाचे पान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. गळ्यातलं मंगळसूत्र हेच माझं धन, गळ्यातलं मंगळसूत्र हेच माझं धन, तुमच्यामुळे माझ्या ग कुंकवाला मान, तुमच्यामुळे माझा कुंकवाला ग मान. केळीच्या पानावर बेलाचे पान, केळीच्या पानावर बेलाचे पान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. पायातले पैंजण जोडवे हेच माझं धन, पायातलं पैंजण जोडवे हेच माझं धन, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. केळीच्या पानावर बेलाचे पान, केळीच्या पानावर बेलाचे पान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. हाताला हातातला चुडा माझं धन, हातातला चुडा माझं हेच माझं धन, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. केळीच्या पानावर बेलाचे पान, केळीच्या पानावर बेलाचे पान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. सौभाग्याच्या कुंकवाला मिळतो ग मान, सौभाग्याच्या कुंकवाला मिळतो ग मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. गळ्यातलं केळीच्या पानावर बेलाचे पान, केळीच्या पानावर बेलाचे पान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग धन, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. गळ्यातलं मंगळसूत्र सौभाग्याची खूण, गळ्यातलं मंगळसूत्र सौभाग्याची खूण, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला ग मान. केळीच्या पानावर बेलाचे पान, केळीच्या पानावर घे बेलाचे पान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला मान, तुमच्यामुळे माझ्या कुंकवाला मान. धनाई पुनाई माता की जय.